हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी आली आहे तर आपण सगळ्यांनी स्वीट बनवायला सुरुवात केलीच असेल, दिवाळीचे पदार्थ. तर आज आपण इथे करणार आहोत खुसखुशीत अशा शंकरपाळ्या, पटकन जिभेवर विरघळणाऱ्या. तर त्यासाठी मी इथे घेतला आहे 1 वाटी दूध. ते चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही साखर किंवा पिठी साखर घ्या, जसं तुम्हाला गोड हवं आहे त्याप्रमाणे घ्या. इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. चांगलं असं उकळवून घ्यायचं आहे, पण जास्ती पण नाही करायचं आणि मध्ये मध्ये ते असं साखर आणि दूध मिक्स करून घ्या. ते झाल्यानंतर ते थंड करायला ठेवायचं आहे. तिथपर्यंत आपण बाकीचं करायला घेऊयात. तर इथे मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे, म्हणजे 1 वाटीपेक्षा जरा कमी आहे, अर्धा वाटी असं तूप घेतलेलं आहे. ते चांगलं असं फेसून घ्यायचं आहे. हाताने करा किंवा मिक्सरमध्ये तुम्ही मिक्स केलात तरीही चालेल. तर हे असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे फेटून घ्यायचं आहे चांगलं बऱ्याच वेळा. त्याच्यामध्ये मग दूध घ्यायचं आहे. दूध साखर जे आपण मिक्स केलेलं होतं ते आता तुम्ही असं वाटीने पण मिक्स करू शकता किंवा हाताने करा किंवा मिक्सरमध्ये ग्राइंड केला तरीही चालेल, पण शक्यतो हाताने करा किंवा असं वाटीने करा. म्हणजे चांगलं असं फेटून झालं ना ते की ते अजून चांगल्या खुसखुशीत होतात. आणि इथे आपण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि जर असं किंचित मीठ टाकायचं आहे. तर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे दूध, तूप आणि आपली जी पिठी साखर होती ती. तर तुम्ही वाटीने करा, नंतर मग हाताने केलात तरी चालेल. जर हात जसं जमेल त्याप्रमाणे आपण करू शकतो ते. जेवढं हे फेटाल तेवढं आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत होणार आहेत, म्हणजे जिभेवर विरघळणाऱ्या अशा होतात त्या. आता ह्याच्यामध्ये मैदा मी ॲड करत आहे, जसा मावेल तसा मैदा ॲड करायचा आहे आणि तो पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करायचा आहे. जसं आपण गव्हाचं पीठ वगैरे चपातीसाठी मळतो त्याप्रमाणेच हे मळून घ्यायचं आणि जास्ती वेळ झाल्यानंतर ठेवायचं नाही आहे. इथे माझ्याकडे एवढं दूध उरलं होतं तर मी परत मैदा ॲड करून जर लागलं तर ते दूधही यूज करणार आहे. हे सगळं असं एकत्र एकजीव करून घ्या, मिक्स करून पूर्ण त्याच्यामध्ये असं एकत्र आलं पाहिजे ते. आणि जास्ती वेळ असं ठेवायचं नाही आहे, मग ते खूप कडक होतं, लाटायला आपल्याला प्रॉब्लेम होतो. तर झाल्यानंतर एक 15-20 मिनटं ठेवून लगेच करायला घ्यायचं आहे ते. हे बघा, मी परत इथे मैदा ॲड केलेला आहे. मला पूर्ण मैदा असा नाही लागला, थोडासा मैदा माझा राहिला आहे. इथे मी वापरला होता तो ऑर्गॅनिक मैदा वापरलेला होता. हा एवढा माझा उरला आहे, तर तो मी काही यूज करत नाही आहे आता, कारण मला तेवढं इनफ झालं होतं ते. आणि अशा प्रकारे आपलं हे पीठ मळून झाल्यानंतर असं दिसतं ते. चांगलं असं एकजीव करून घ्या. नंतर त्याचे असे छोटे छोटे गोळे करा, म्हणजे आपल्याला ते लाटायला इझी पडते. असे मी गोळे केले आहेत. सेम टाईमला इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की मग आपण ते शंकरपाळ्या करायला घेऊयात. तर इथे असे माझे 5-6 गोळे झालेले आहेत. चला तर आता आपण हे लाटून घेऊयात.
प्रत्येक गोळा हा असा हाताने मऊसर करून घ्यायचा आहे, परत मळायचा आहे. मग आपल्या पोलपाटवर ठेवून लाटणीने लाटून घ्यायचा आणि मग त्याला शंकरपाळ्याचा आकार द्या. कोणी गोल करतं, कोणी चौकोनी करतं, जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. गोल म्हणजे आपलं झाकण असतं ना, त्याच्याने असे गोल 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 करत जायचे, किंवा आपलं शंकरपाळ्याचा जो साचा असतो त्याच्यानेही करू शकतात. स्क्वेअर करा, डायमंड शेप करू शकतो. माझ्याकडे हा आहे, तर ह्या ह्याच्याने मी स्क्वेअर करत आहे. अशा लाईन मारायच्या आहेत. ते आता आपण सगळ्यांना माहितीच आहे की कसं करायचं आहे ते. तर अशा प्रकारे आपण शंकरपाळ्या करून घेऊया. आणि तेल तापलं असेल तर आपण त्याच्यामध्ये ते एक एक करून तळून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा थोडा फास्ट गॅस ठेवा, नंतर मग मंद आचेवर करा, कारण पहिली आपली जी फेरी असते त्यावेळेला तेल चांगलं तापलेलं नसतं, त्यामुळे बघायचं ते आधी तेल तापलं आहे का, एक छोटा गोळा टाकून बघा. इथे तेल तापलेलं आहे, तर आता इथे हे मी करून घेत आहे, शंकरपाळ्या सोडत आहे. एक एक करून घ्या, तेल उडण्याची पण भीती असते, त्यामुळे सांभाळून करा ते जरा. तेल पूर्ण तापल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवला तरी चालेल, सारखं कमी जास्ती करू नका, मग आपलं ते नीट होत नाही. आणि शंकरपाळ्या पण काढल्यानंतर त्याच्यामध्ये गरम व्हायची प्रक्रिया चालूच असते, त्याच्यामुळे ते नीट असे करून घ्या. प्रॉपर असे लालसर रंग आला की मग तो आपण बाहेर काढायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे होतात ते. जास्ती पण गरम केलं तर ते करपतात, त्याच्यामुळे नीट असं प्रॉपर करून घ्या. तुमचे दिवाळीचे काय काय पदार्थ करून झाले मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन नवीन पदार्थ तुम्हाला बघायला मिळतील आपल्या चॅनलवर.